नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून तब्बल 7 वर्षांनंतर हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर महाराष्ट्र आणि बडोदा या संघामध्ये 4 दिवसीय रणजी सामन्याला गुरुवारी सकाळी प्रारंभ झाला. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांच्या हस्ते आकाशामध्ये फुगे सोडून हे उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी कमलेश पिसाळ, CEO अजिंक्य जोशी, अतुल जैन, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, NDCAचे अध्यक्ष विनोद शहा, सचिव समीर रकटे उपस्थित होते. यावेळी दोन्ही संघांमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत नाणेफेक करण्यात आली. यामध्ये बडोदाचा कर्णधार कृणाल पांड्या यांनी नाणेफेक जिंकत क्षेत्ररक्षण स्वीकारलं, तर महाराष्ट्र संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. नाशिकच्या खेळाडूंना वाव मिळावा यासाठी या रणजी सामन्याच्या माध्यमामधून NDCA प्रयत्न करीत होते. त्या प्रयत्नांना यश आलं असून महाराष्ट्र संघाकडून आज नाशिकचे 2 खेळाडू या सामन्यात उतरले आहेत. फलंदाजीत महाराष्ट्राने चांगली सुरुवात करत 10 षटकांमध्ये 40 धावा उभारल्या. मात्र 11व्या षटकात पवन शहा बाद होताच जणू काही महाराष्ट्र संघाला गळतीच लागली होती. नाशिकच्या मुर्तुजा ट्रकवाला यानं 33 चेंडूमध्ये 3 चौकारांच्या मदतीनं 22 धावा करत बाद झाला, तर कर्णधार ऋतुराज गायकवाड हा देखील 10 धावा करून बाद झाला. सिद्धेश वीर या फलंदाजाने 48 धावा केल्या. दुपारी 3:15 वाजेपर्यंत 60 षटकांमध्ये महाराष्ट्र संघाचा सहभाग 163 धावा झालेल्या होत्या. क्रिकेटचा सामना बघण्यासाठी नाशिकच्या हुतात्मा कान्हेरे मैदानावर मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.